नमस्कार. संत तुकारामांचा जीवन विचार हे डॉक्टर निर्मल फडकुले यांचं पुस्तक आपण वाचत आहोत. आज आपण पुढचा अभंग वाचायला घेतो आहोत. चंदनाचे हात पायही चंदन, परिसा नाही हीन कोणी अंग, दीपा नाही पाठी पोटी अंधकार, सर्वांगे साकर अवघी गोड. तुका म्हणे तैसा सज्जनापासून पाहता अवगुण मिळेचिना. सज्जनांच्या अंतःकरण प्रवृत्तीचं वर्णन करताना तुकाराम महाराजांनी चंदन, परीस, दीपक, साखर ही चार प्रतीकं घेतली आहेत. चंदनाचं झाड मुळापासून शेंड्यापर्यंत चंदनरूपच असतं. ते सुगंधानं ओथंबलेलं असतं. पायापासून मस्तकापर्यंत त्याच्या सुवासात अंतर पडत नाही. एखाद्या दुष्टानं त्या वृक्षावर कुऱ्हाडीनं प्रहार केला तर कुऱ्हाडीच्या पात्यालाही आपला सुगंध चंदन वृक्ष देत असतो. मारणाऱ्यालाही अंतरंगातल्या प्रेमाचा गंध चंदनाचं झाड देत असतं. याचा अर्थ कोणत्याही परिस्थितीत सुगंध देण्याचा आपला जन्मजात धर्म तो सोडत नाही. त्याचं सर्वांग नव्हे, सर्व जीवन सुवासिक असतं. दिवा हा प्रकाशरूप असतो. त्याला मागे आणि पुढे कुठेही अंधार नसतो. परिसाची प्रत्येक बाजू सारखीच सामर्थ्यवान असते. परिसाचं कोणतंही अंग गौण असत नाही. साखर देखील सर्वांगाने गोडच असते. त्याप्रमाणे सज्जन सर्वार्थाने सत्प्रवृत्तीचेच असतात. सुजनता हा त्यांचा आत्मधर्म आहे. तो त्यांचा स्वभाव आहे. त्यात कधीही परिवर्तन होणार नाही. धरणी दुभंग झाली किंवा मस्तकावर आकाश कोसळलं तरी संत सज्जनांच्या चित्तातली सद्गुणांची वस्ती कधीच उठून जात नाही. सज्जनांच्या स्वाभाविक प्रवृत्तीवर तुकोबांनी केलेलं हे भाष्य खरं तर त्यांच्या स्वभावातूनच त्यांना स्फुरलेलं आहे. सज्जनाची ओळख सज्जनालाच पटते. तुकाराम महाराज हे अंतर्बाह्य सत्प्रवृत्त, सत्शील आणि सुविचारी होते. त्यांच्या शब्दात जे होतं तेच त्यांच्या दैनंदिन आचारविचारातही उतरलेलं होतं. ओठात एक आणि पोटात दुसरंच ही दुर्जनाची पद्धत असते. मधु तिष्ठती तिष्ठती जिव्हाग्रे हृदये तू हलाहलम. जिभेवर साखर पण हृदयात जहर ही दांभिकाची रीत असते. स्वार्थ साधण्यासाठी साखर पेरणी करून दुसऱ्याचा सफाईनं गळा कापण्याची कृती दुर्जन करत असतो. पण प्राणांतिक परिस्थिती आली तरी सज्जनांच्या बोलण्यात, वागण्यात, दृष्टिकोनात कधीही दुष्टत्वाची लेशमात्रही छटा येत नाही. कारण सज्जन मनुष्य चंदनाच्या वृक्षासारखा सुगंधी आणि शीतल असतो. प्रकाशमान दिव्याप्रमाणे त्याचं मन उजळलेलं असतं. परिसाप्रमाणे सज्जन माणूस दुर्जनाचं देखील सुजनात रूपांतर करू शकतो. लोखंडाचं सुवर्ण करणं हे परिसाचं कार्य संत महंत करत असतो. एका अर्थानं हा अभंग संतांच्या व्यक्तिमत्वाचं आणि सामर्थ्याचं दर्शन घडवतो. छत्रपती शिवाजीराजांनी पाठवलेली सारी संपत्ती तुकोबांनी तिला स्पर्शही न करता परत केली.
तुकोबांच्या चारित्र्याचा नाश करण्यासाठी काही दुष्ट लोकांनी एका सुंदर गणिकेला त्यांच्याकडे पाठवलं होतं. तुकोबांनी पराविया नारी रखुमाई समान असं म्हणून तिला आई अशी हाक मारली. त्या चंचल स्त्रीच्या मनात पश्चातापाची लाट उचंबळून आली. तुकोबांच्या पायावर मस्तक ठेवून तिनं त्यांची क्षमा मागितली. आपला छळ करणाऱ्या लोकांविषयी त्यांनी कधी वाईट विचार केला नाही. द्वेषाची किंवा सूडाची किंचितही छटा त्यांच्या चित्तात उमटली नाही. सज्जनांचा सज्जनपणा हे मानवी जीवनात क्वचित आढळणारं पण अत्यंत मूल्यवान असं सौंदर्य आहे. दुर्जनांना सुजनांची किंमत कळत नाही. त्याप्रमाणे मलईगिरीवर राहणारी भिल्ल स्त्री चंदनाची योग्यता न ओळखता त्याचा चुलीसाठी जळण म्हणून वापर करते. जळतानाही चंदन सुगंधच देतं. सज्जन माणसाचं समग्र सामर्थ्य वर्णन करणारा हा तुकोबांचा अभंग त्यांच्याही जीवनावर स्वच्छ प्रकाश पाडतो. कोणाचाही द्वेष मत्सर न करणं हा जसा सज्जनांचा धर्म असतो, त्याप्रमाणे सज्जनांचा छळ करणं, त्यांच्या सृजनत्वाची कोणी स्तुती केली तर मत्सरानं भडकून उठणं, त्यांच्या मार्गात काटे पसरणं हा दुर्जनांचा धर्म असतो. भवभूती नावाच्या एका कवीनं म्हटलं आहे, सज्जनांना अकारण छळणं आणि साध्वी स्त्रियांबद्दल निष्कारण अपप्रचार करणं हे दुर्गुण दुष्टांच्या ठाई जन्मतःच असतात. हे द्वंद्व जगात कायम टिकणार आहे. कदाचित दुष्ट अधिक आहेत म्हणूनच सज्जनांना जगात प्रतिष्ठा आहे. दुष्टत्वाची दुर्गंधी नाहीशी करून सृष्टत्वाचा चंदनगंध लोकजीवनात दरवळत राहावा यासाठी प्रत्येक काळात तुकोबांसारखे संत आवश्यक आहेत. ते दुर्मिळ असतात. हीच दुःखाची घटना आहे. काटेरी झुडपं सर्वत्र दिसतात, चंदनाचं झाड मात्र केव्हा तरी पाहायला मिळतं. महाराष्ट्राच्या भूमीवर तुकोबांच्या रूपानं एक सुगंधी चंदनवृक्ष आजही उभा आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, सर्वांग निर्मळ, चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती तापदर्शने विश्रांती. काही माणसं दृष्टीला पडली की आपला कपाळ शूळ उठतो, मन अत्यंत अस्वस्थ होतं, कारण त्यांचं दर्शन मनाची शांती नष्ट करतं. काही व्यक्तींच्या पोटात लपलेला भयानक स्वार्थ आणि दांभिकता त्यांच्या मुद्रेवर दिसते. काही लोक निर्दय असतात, एक प्रकारच्या निष्ठुरतेने आणि तुच्छतेने जगाकडे पाहत असतात. त्यांचा गर्विष्ठपणा, त्यांच्या नजरेतली स्नेहशून्यता आपल्याला जाणवते आणि आपलं मन अशांत अस्वस्थ होतं. पण साधू संतांच्या मुखमंडलावर एक प्रकारची तृप्ती आणि शांती असते. त्यांच्या डोळ्यातून जणू वात्सल्याच्या धारा बरसत असतात. त्यांच्या शब्दात मृदुता असते. त्या शब्दातलं प्रेमाचं संगीत आणि माणुसकीची सुरावट आपल्याला ओढून घेतं. संत ज्ञानेश्वरांनी अशा सत्पुरुषाचं वर्णन करताना म्हटलं आहे, स्वये श्वसनेची ते सुकुमार, मुखमोहाचे माहेर माधुर्या जाहले अंकुर दशन तैसे. पुढा स्नेह पाझरे मागा चालती अक्षरे शब्दपाठी अवतरे कृपाआधी. तैसे साच आणि मवाळ मितले परी सरळ बोल जैसे कल्लोळ अमृताचे. त्यांचं मुख प्रीतीचं माहेर असतं. त्यांचे दात जणू माधुर्याचे अंकुर असतात. तो कोणाशीही बोलत असला तरी प्रथम प्रेम पाझरतं आणि मागून अक्षरं चालतात. कृपा आधी प्रकट होते, शब्द नंतर प्रकट होतात. कोणालाही न खुपणारं सरळ सत्य असं त्यांचं बोलणं म्हणजे अमृताच्या लाटाच असतात. हे संत सज्जनांचं चित्र आहे. संत तुकोबाही आपल्या शब्दातून त्यांचं असं सुंदर चित्र रेखाटतात. बीज शुद्ध असलं म्हणजे त्यातून रसमय गोमटी फळं उत्पन्न होतात. संतांचं अंतःकरण असं शुद्ध असतं. त्याच्यामुखी अमृताची वाणी समावलेली असते आणि आपला देह तो देवकार्यासाठी झिजवत असतो. त्याचं चित्त कसं असतं? तुकोबा म्हणतात, चित्त जैसे गंगाजळ. गंगेच्या पाण्यासारखा शुद्ध आणि पवित्र मन ज्याला लाभलेलं आहे तो सर्वांगी निर्मळ असावा, यात कसलं बरं आश्चर्य. अशा विभूतींच्या दर्शनानं सारं पाप ताप नाहीसं होतं. खरं सांगायचं तर अशा प्रकारच्या पुण्यवंतांचं, पवित्र आत्म्यांचं दर्शन फार क्वचित घडतं. पण जेव्हा ते घडतं तेव्हा आपण धवल चारित्र्याचा हिमालय पाहत आहोत अशी अनुभूती येते. कलंकरहित चंद्र आणि तापहीन सूर्यदृष्टीला पडला तर जीवन धन्य होईल. असं श्रेष्ठ साधुसंत मनाला केवळ आपल्या दर्शनानं निरतिशय शांती देतात. आपण आपला स्वार्थ विसरून जातो, आपले विकार आणि वासना वाहून जातात, पावित्र्याची आणि दिव्यत्वाची अनुभूती येते. तुकारामांनी अशा महनीय साधुत्वाचं केलेलं हे वर्णन खरं तर त्यांच्याच व्यक्तित्वाला आणि दर्शनाला यथार्थतेनं लागू पडणारं आहे असं मला वाटतं. कारण तुकोबा हे वत्सलतेचं, शांतीचं, आंतरिक समाधानाचं एक चालतं बोलतं प्रतीक होतं. त्यांची जीवनगंगा केवळ जनकल्याणासाठी वाहत राहते. ज्ञानेश्वर तुकारामांसारखे श्रेष्ठ संत सदैव आनंदाचा जगावर वर्षाव करतात. आनंदे भरीन तिन्ही लोक असं ज्ञानेश्वर म्हणतात, तर आनंदाच्या कोटी साठवल्या आम्हा पोटी असं तुकोबा म्हणतात. संत म्हणजे सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. संतांच्या वृत्तीत आणि कृतीत कडवटपणाचा लेशही नसतो. मन शुद्ध असलं की जीवनही स्वच्छ पवित्र असतं. मुखी अमृताची वाणी असे शब्द या अभंगात आहेत. सहज मनात विचार येतो, गोड शब्द बोलण्यासाठी मनात आणि वृत्तीत गोडी असावी लागते. दैनंदिन व्यवहारात आपण अनेक वेळा कठोर, बोचक, मर्मभेदक आणि विषारी शब्द बोलतो. आपलंही मन कडवट होतं आणि दुसऱ्याचंही चित्त त्यामुळे कलुषित होतं. मधुर शब्दांचं आदान प्रदान करणं हा माणुसकीचा सुंदर आविष्कार आहे. पण सध्याच्या जगात प्रेममय शब्द देखील कमालीचे महाग झाले आहेत. मधुर हा शब्द आता फक्त शब्दकोशात सापडतो. तुकोबांच्या शब्दात काही वेळेला कठोरता आढळते, पण त्या शब्दांचं मूळ त्यांच्या वात्सल्यतेतच आहे. मनाच्या भूमीत शुद्ध विचारांचं बीज पडलं की त्यातून रसाळ गोमटी फळं निर्माण व्हावीत हा नियमच आहे. दुधाचे घागरी मद्याचा हा बुंद, पडिली अशुद्ध नव्हे मग, तैसे खळामुखे न करावे श्रवण, अहंकारे मन विटाळले. काय करावी ती 32 लक्षणे, नाक नाही तेणे वाया गेली. तुका म्हणे अन्न जिरोदेशी माशी, आपुलिया जयशी संवसंगे. ओठातून परमार्थाच्या गोष्टी आणि पोटात मात्र स्वार्थ दाटून भरलेला असा माणूस काय उपयोगाचा? लोकासांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडा पाषाण, अशा जातीचे काही लोक असतात. भक्तीच्या, ज्ञानाच्या आणि वैराग्याच्या पांडित्यानं भरलेल्या लांबलचक गोष्टी सांगणारे कित्येक उपदेशक अहंकारानं फुगलेले असतात. ज्याचं मन अहमभावनेनं विटाळलेलं आहे त्याला शहाणपणाच्या गोष्टी सांगण्याचा अधिकारच असत नाही. पण असे केवळ शब्दपंडित प्रत्येक कालखंडात आढळतात. एखाद्या वेश्येनं पातिव्रत्यावर प्रवचन करण्यात काही अर्थ असतो का? तिचं प्रवचन अर्थपूर्ण असेल, परिणामकारकही असेल, पण तिचा दैनंदिन आचार जर भ्रष्टतेनं बरबटलेला असेल तर पतिनिष्ठेबद्दल बोलण्याचा तिला कधीही अधिकार पोचत नाही. संत तुकारामांच्या कालखंडात शील आणि चारित्र्य नसलेले, व्यसनात बुडलेले, अंतर्यामी दुष्ट आणि स्वार्थी असलेले काही दांभिक संत आणि पंडित होते. अंगावर भगवी वस्त्र आणि मनात विषयवासनेचा बाजार भरवणारे हे लोक जनतेला उपदेश करत असत. या गोष्टीबद्दल तुकोबांना उद्वेग आलेला आहे. ते म्हणतात, दुधाच्या घागरीत दारूचा थेंब पडला तर ते दूध शुद्ध राहणं शक्य नाही. त्याप्रमाणे ज्यांचं मन आढ्यतेनं आणि गर्वानं विटाळलेलं आहे अशा दुष्टांच्या तोंडून कधीही उपदेश ऐकू नये. तो उपदेश बाह्यतः चांगला वाटला तरी तो चांगल्या मुखातून येत नसल्यामुळे त्याज्य समजावा. हे सांगताना तुकोबा एक अतिशय समर्पक दृष्टांत देतात. ते म्हणतात, 32 लक्षणी सौंदर्य आहे, पण फक्त नाक मात्र नाही. काय करावी ती 32 लक्षणं? सारी वाया गेली. माशी आपल्या संगतीनं अन्न कधी पचू देत नाही, खाल्लेलं अन्न बाहेर येतं. म्हणून दुष्ट दांभिकाच्या मुखानं परमार्थाचा विचार ऐकणं कधीच हितकारक होत नाही. या अभंगात जीवनातलं एक सत्य उत्तम प्रकाराने तुकोबांनी सांगितलं आहे. आपला सिद्धांत मांडताना मनाला जाऊन भिडणारे सहज सोपे दैनंदिन व्यवहारातले दृष्टांत देण्यात तुकोबांचं खरं कौशल्य आहे. जनतेला एखादी गोष्ट पटवून द्यायची असेल तर ती योग्य उदाहरणांच्या माध्यमातून पटवली पाहिजे, याची जाणीव लोकमानसाचा अभ्यास केलेल्या तुकोबांना निश्चित होती. म्हणून त्यांनी इथं दुधाची गागर आणि मद्याचा थेंब 32 लक्षणं असणं पण नाक नसणं आणि अन्नाच्या घासाबरोबर आलेली माशी अशी तीन ठळक उदाहरणं घेतली आहेत. निष्कर्ष हा की ज्याच्या विचारात आणि वर्तनात शुद्धता असते, ज्याचं चारित्र्य निष्कलंक असतं, जो स्वार्थ आणि अहंकार, दंभ आणि दुष्टता याच्यापासून सर्वस्वी अलिप्त असतो, त्याच्या मुखातल्या शब्दांना नैतिक बळ असतं. त्याचं जीवन हाच त्याचा उपदेश असतो. त्यांनाच लोकप्रबोधन करण्याचा नैतिक अधिकार असतो. असा अधिकार असलेले साधुसंत हे स्वतःबरोबर लोकांचाही उद्धार करू शकतात. विचारांच्या सामर्थ्याला आचारांचं अधिष्ठान नसेल तर एखाद्या रक्तपिपासू लांडग्यानं अहिंसेचा संदेश देण्यासारखा आहे. लांडग्याच्या ढोंगाला काही मूर्ख मेंढरं बळी पडतात. त्याप्रमाणे पायघोळ संतांच्या दांभिक प्रवचनामुळे भोळे भाबडे फशी पडतात. त्यांना सावध करण्यासाठी तुकोबांनी हा अभंग लिहिला आहे आणि त्याचं चिंतन आपण केलं पाहिजे. उक्ती आणि कृती यातली विसंगती पाहून तुकोबा नेहमी अस्वस्थ होत असत. जे लोक समाजाचं वैचारिक नेतृत्व करतात ते पुराणिक, कीर्तनकार, प्रवचनकार आणि स्वतःला संत म्हणून घेणारे भगव्या कपड्यातले स्वार्थी लोक यांनी समाजाची चालवलेली फसवणूक आणि लूट याविरुद्ध तुकोबांनी प्रहार केले. दुधाला दुधाचं पावित्र्य पाहिजे, त्यात मद्याचा थेंब पडला की मग ते दूध अशुद्ध, अपवित्र होतं. म्हणून साधू संतांचे नुसते विचार चांगले असून चालत नाही, तर त्यांच्या वर्तनातही चांगुलपणा असला पाहिजे. हा तुकोबांचा आग्रह. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, ही तुकोबांची उक्ती सर्वप्रसिद्ध आहे. विचार आणि आचार यांची एकवाक्यता असावी ही अपेक्षा योग्य आहे, पण भिन्न भिन्न मुखवटे घेऊन वावरणाऱ्या स्वार्थ साधूकडून ही अपेक्षा पूर्ण होत नाही, याबद्दलची तीव्र खंत तुकारामांनी व्यक्त केली आहे. ज्ञानाला चारित्र्याची आणि विचाराला आचाराची जोड मिळावी ही अपेक्षा आहे. आज ज्ञान आणि चारित्र्य यांची फारकत झालेली दिसते. त्यामुळे मुखात शांतीचा पाठ आणि हातात धारदार सुरी अशी विसंगती दिसते. यावर तुकोबांची ही मार्मिक टीका आहे. कायबा करीसी सोवळे ओवळे, मन नाही निर्मळ वाऊगेची. कायबा करीसी पुस्तकांची मोट, घोकिता हृदयस्फोट हाता न ये. काबा करीसी टाळ आणि मृदुंग, जेथे पांडुरंग रंगला नाही. काबा करीसी ज्ञानाची या गोष्टी, करणी नाही पोटी बोलण्याची. कायबा करीसी दंभलौकिकाते, हित नाही माते तुका म्हणे. सोवळं ओवळं, जपजाप्य, पूजा अर्चा, होम हवन वगैरे कर्मकांडांचा अतिरेक करणारे लोक पुष्कळ आहेत. शरीराला सोवळं गुंडाळणारे हे कर्मठ लोक क्रियाकांडात बुडून गेलेले असतात. अतिरेकी आचारकांड केवळ हास्यास्पद असतं. सोवळ्या ओवळ्याचं कित्येक वेळेला स्तोम माजवलं जातं. तुकाराम महाराज या गोष्टीवर परखडपणानं टीका करून प्रश्न विचारतात, अरे कशासाठी या सोवळ्या ओवळ्याचं बंड माजवून ठेवलं आहे? सोवळ्या वस्त्रानं काय साधणार आहे?
मन जोपर्यंत स्वच्छ होत नाही तोपर्यंत त्या बाह्य अवडंबराला कसलीही किंमत नाही. शरीर सोहळ्यात आणि मनात मात्र नाना प्रकारच्या वैषयिक इच्छांचा घाणेरडा बाजार भरलेला आहे. अशा परिस्थितीत हे सोहळ्याचं सोंग कशाला काढलंस? तुकोबांचा प्रश्न मर्मभेदक आहे. भक्तीची एखादीही रेषा अंतःकरणात नाही, पण मोठमोठ्यानं मंत्रोच्चार करत होमात तेल तूप जाळीत बसलेला माणूस कोणत्याही अर्थानं धार्मिक ठरत नाही. धर्म सोहळ्यातही नाही आणि ओवळ्यातही नाही. धर्म अंतर्मनात नांदत असला पाहिजे. संत चोखामेळा हा अस्पृश्य असल्यामुळे त्याला विठ्ठलाचं दर्शन कधीच घडलं नाही. अस्पृश्य हा ओवळा असतो अशा अज्ञानी समजुतीमुळं त्याला मंदिरात जाण्याची बंदी घातली होती. पण चोखा हा नावाप्रमाणे शुद्ध आणि स्वच्छ होता. तो अंतर्बाह्य सोहळा होता. त्याच्या मनातच विठ्ठलाचा निवास होता. संत जनाबाईनं म्हटलं आहे, चोखा मेळा संत भला, तेणे देव भुलविला. भक्ती आहे ज्याची मोठी, त्याला पावतो संकटी. चोखा मेळ्याची करणी, देव केला ऋणी. लागा विठ्ठल चरणी, म्हणे नामयाची जनी. सोहळं आणि ओवळं आणि इतर कर्मकांड यापेक्षा सहस्रपटीनं मनातली भक्ती आणि मनाची शुद्धी श्रेष्ठ असते. तुकोबा आणखी विचारतात, अरे ही पुस्तकांची मोट बांधून तू काय करणार? टाळ आणि मृदुंग वाजवून काय होणार? ज्ञानाच्या पोकळ गोष्टी बोलून तरी काय होणार आहे? तुझ्या पोथ्या पुस्तकात तो पांडुरंग कधीच दिसणार नाही. टाळ मृदुंगातून पांडुरंग प्रकट होणार नाही जोपर्यंत तुझ्या कृतीत शुद्धता नाही, जोपर्यंत तुझ्या वासना विकारांना ओहोटी लागत नाही, जोपर्यंत प्रामाणिक भक्तीनं आणि शुद्ध मनानं तू त्याला साथ घालत नाहीस तोपर्यंत तो परमात्मा, तो विश्वात्मा तुला दिसणार नाही, भेटणार नाही. तू तुझ्या लौकिकासाठी दांभिकतेनं वागतोस, यात तुझं कसलंही हित नाही. तुकारामाचे हे विचार तर्कशुद्ध आहेत. शब्दज्ञानानं, सोवळ्या ओवळ्यानं आणि केवळ टाळ मृदुंगानं, कीर्तन प्रवचनानं परमेश्वर मिळतो हा एक भ्रम आहे. बाह्य अवडंबर केलं म्हणून अंतरंग निर्मळ होत नाही. वरवरच्या रंगाला पांडुरंग कसा भुलणार? चोखामेळ्यानं काय भुललासी वरलिया रंगा असा प्रश्न विचारलेला आहे. शेकडो दुधाच्या घागरी ओतून अभिषेक केला तरी तो देवाला पावत नाही. पण एखाद्या भक्तवत्सल दरिद्री म्हातारीच्या डोळ्यातून अश्रूचा एक थेंब देखील ईश्वराला अंतर्बाह्य भिजवून टाकतो. जिथं अस्सल भक्ती असते तिथं कोणत्याही बाह्य उपचारांची जरूर नसते. हेच तुकाराम महाराजांना तुमच्या आमच्या मनावर या अभंगातून बिंबवायचं आहे. संतांनी कर्मकांडांचं अवडंबर माजवू नका असं सांगितलं तरी माणसं बाह्योपचाराला अवास्तव महत्त्व देतात. जिभेवर परमेश्वरी नाव असेल पण अंतःकरणात मात्र वासना विकारांचा खेळ चालू असेल तर जिभेवरचं रामनाम निरुपयोगीच आहे. भक्तीच्या मार्गात शुद्ध आणि उत्कट असं भावपूर्ण मन हे सर्वात अधिक महत्त्वाचं ठरतं. टाळ मृदुंग आहे पण चित्ती मात्र पांडुरंग नाही. ही विसंगती तुकोबांना टोचत राहते. म्हणूनच ते मनाच्या शुद्धीची आवश्यकता पटवून देतात. परमेश्वर प्राप्तीसाठी होम हवन नको, जपजाप्य नको, केवळ भावोत्कट एकाग्र असं समर्पणशील मन पाहिजे.
सोवळ्या ओळ्याला आणि पूजे अर्चेला काही अर्थ नाही. कवितेत जसा शब्द मध्यवर्ती नसतो, भावप्रधान असतो, त्याप्रमाणे भक्तिमार्गातली भक्ती शुद्ध मनाची असावी. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, ऐका जी तुम्ही भक्त भागवत, कराल ते हित सत्य करा. कोणाही जीवाचा न घडो मत्सर, वर्म सर्वेश्वर पूजनाचे, तुका म्हणे एका देहाचे अवयव, सुखदुःख जीव भोग पावे. संतांच्या मनात कसलीही भेदभावना असत नाही. ते सर्वांकडे समदृष्टीने पाहू शकतात. त्यांच्या हिशोबी कोणी उच्च नाही, कोणी नीच नाही. ही विशाल सर्वसमावेशक दृष्टी संतांच्या ठाई असते. सर्वसामान्य माणूस मात्र अनेक प्रकारच्या भेदभावना मनात बाळगून असतो. तो कोणाला वरिष्ठ मानतो, कोणाला कनिष्ठ मानतो, कोणाशी आदरानं लवून बोलतो तर कोणाशी तुच्छता बुद्धीनं बोलतही नाही. जात, संप्रदाय, वर्ण वगैरेमुळे तो भेदवादी झालेला असतो. संत मात्र भेदांचा लोप करून अभेदाकडे गेलेले असतात. त्यांचं सर्वांवर सारखंच प्रेम असतं, इतकं की आपल्यावर प्रहार करणाऱ्या दुष्टावरही त्यांच्या मनात क्षमाभाव आणि आपुलकी असते. त्याचं महत्त्वाचं कारण असं की या विश्वाच्या अणुरेणूत परमात्म्याचं अस्तित्व आहे हे ज्ञान त्यांना झालेलं असतं. सारं जगत हा परमेश्वराच्या अस्तित्वाचा आणि प्रेमभावनेचा आविष्कार आहे याची अनुभूती संतांनी आपल्या अंतःकरणानं घेतलेली असते. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या भेदाचा विचार त्यांच्या मनाला स्पर्शही करत नाही. जगदात्म्याशी एकरूपत्व अनुभवल्यावर हा लहान, हा मोठा, हा ब्राह्मण आणि हा अस्पृश्य असले विषमतावादी विचार लेश मात्रही उरत नाहीत. सर्व जगत एक आहे ही जाणीव म्हणजे ज्ञान आणि सर्व विश्व माझ्याच ठाई आहे आणि मी विश्वाच्या ठाई सामावलो आहे ही अनुभूती होय. संत यामुळेच ज्ञानी असतात. प्रत्येक वस्तुजातात भगवंत नांदत आहे आणि साऱ्या विश्वात परमेश्वरी संगीत भरून उरलं आहे हा अनुभव येणारे संत धन्य आहेत. तुकाराम महाराज यांची ही अनुभूती होती. त्यांचा प्रत्येक अभंग हा त्यांच्या व्यापक मनाचा आविष्कार आहे. ते म्हणतात, हे सारं जग विष्णुमय आहे, ते जाणणं हाच वैष्णवांचा धर्म आहे. अहो भागवत भक्तांनो, भेदाभेदाचा विचार ही अमंगळ गोष्ट आहे. कोणत्याही जीवाचा मत्सर करू नका, त्याबद्दल आत्मीयता ठेवा, म्हणजेच परमेश्वराचं पूजन होईल. कारण हा विश्वाचा निर्माता जो परमेश्वर, तो मातीच्या प्रत्येक कणात, पाण्याच्या प्रत्येक थेंबात सामावून गेला आहे. अशा परिस्थितीत उच्च नीच भाव व्यर्थ आहे. ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय एकाच देहाचे अवयव आहेत. सुखदुःख भोगणारा जीव एकच आहे. संत तुकारामांच्या समतावादी दृष्टीचं सौंदर्य या अभंगात आपल्याला जाणवतं. आजच्या जगात ज्ञानाचा विकास झाला असं आपण मानतो.
पण नाना प्रकारच्या क्षुद्र आणि निरर्थक भेदांनी हे जग बुजबुजलेलं आहे. दुःखाचं आणि अस्वस्थतेचं हेच कारण आहे. जोपर्यंत माणूस विषमतावादी विचार सोडून समतेच्या प्रवाहाशी समरस होत नाही तोपर्यंत भेदभावना कशी नाहीशी होणार? आकाश जसं सर्वत्र निळं आहे आणि त्याच्या निळेपणाला कधी बाधा येत नाही, त्याप्रमाणे माणूस सर्वत्र माणुसकीच्या विचारानं समपातळीवर आला पाहिजे. सर्वच संतांचं हे मंगल आणि भव्य स्वप्न आहे. तुकोबांच्या प्रतिभेला हे स्वप्न दिसावं यात आश्चर्य नाही. पण त्यांचं हे महनीय स्वप्न पूर्ण करण्याच्या दिशेने जोपर्यंत आपण एकही पाऊल टाकत नाही तोपर्यंत विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ असं म्हणण्याचा आपल्याला अधिकार आहे का? अनेक धर्मपुरुषांनी भेदभावनेच्या तटबंदी पाडण्याचा प्रयत्न केला. संप्रदायांच्या चिठ्ठ्या चिकटवण्यात आल्या. संत महंतांनाही जातीपातीच्या चौकटीत अज्ञानी लोकांनी बसवलं. भेदाभेदाचा अमंगळ भ्रम लोकांच्या हाडीमासी रुजला आहे. विचारवंतांना आव्हान देणारी ही घटना आहे. प्रेमातून मानवी एकात्मता साधली पाहिजे. मानवी एकतेचे आदर्श स्वप्न साकार करण्याची प्रतिज्ञा घेऊन विषमतावादी प्रवृत्तीवर घाव घातले पाहिजेत. एकात्मता हेच सत्य, त्याची उपासना केली पाहिजे. सारं जग परमेश्वरानं व्यापलं आहे, म्हणून हे विश्व विष्णुमय आहे. पण अतिशहाण्या माणसानं उच्च नीचपणाची विषारी कल्पना जगात पेरली. माणसा माणसात अंतरं पडत गेली. त्यातून लढाया, रक्तपात यांचं दुष्टचक्र सुरू झालं. प्रेमाचा प्राणवायू घेऊन आपल्याला जगायचं आहे हे या अभंगातून सुचवलं आहे. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.